हॅलो विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण <clears throat> T E टीचा पेपर दोन करणार आहोत. हा मागच्या वेळेस जो टी ई टी पेपर झालेला आहे तो पेपर आहे दोन हजार चोवीसचा पेपर आहे हा. तर आपण <clears throat> पाहू की याच्यावर गणिताचे पे प्रश्न पाहू कसे आलते आणि त्याला कसे करायचे होते. चला, पेपर दोन. पेपर दोन मध्ये आपल्याला जर गणिताचा विभाग पाहायचा तर तो भेटेल आपल्याला पान नंबर एक्क्याण्णव पाच सॉरी प्रश्न क्रमांक एक्क्याण्णव पासून भेटणार आहे. गणित आणि विज्ञान हा विभाग आहे. एक्क्याण्णव ते एकशे वीस पर्यंतचे जे प्रश्न आहेत ते गणितावर आधारित आहे. <clears throat> चला, याच्यातला पहिला प्रश्न पाहूत आपण. एकच मिनिट, पहिले सेटिंग करू थोडीशी. चला, तर आपल्याला इथे ए ची किंमत काढा असं विचारलेलं आहे. ह्या दोन आपल्याला समांतर रेषा आहेत, म्हणजेच त्याला आपण पॅरलल लाईन म्हणतो. ठीक आहे. आता जर हे पाहिलं, इकडचा एक कोन आणि इकडचा एक कोन, हे दोन कोन दिलेले आहेत, हे की नाही. आणि आपल्याला माहिती आहे दोन समांतर रेषा आणि त्याची एक छेदिका छेदिका असेल, म्हणजेच two parallel lines and their transversal, opposite हे आपल्याला अँगल तयार होतात आणि अपोजिट अँगल जे राहतात ते समान मापाचे राहतात. ठीक आहे, म्हणजे इक्वल असतात ते. म्हणजे इकडचा अँगल आणि इकडचा अँगल काय आहे, दोन्ही इक्वल मापाचे आहेत. पहिले हे काढावं लागेल, नंतरच आपल्याला हे भेटून जाईल. ठीक आहे, हा माप काढावा लागेल, ह्या कोणाचं माप किती आहे. तर इथं जर पाहिलं आपण, पहिले लिहून घेऊ, तीन एक्स अधिक दहा बरोबर दोन एक्स अधिक पन्नास. मी जसं सांगितलं की हे विरुद्ध कोन आहे, विरुद्ध कोन काय राहतात, समान मापाचे राहतात. चला, म्हणजेच आपल्याला काय करूता, हे दोन एक्स इकडे नेऊत आणि हे दहा तिकडे नेऊता. तीन एक्स वजा दोन एक्स बरोबर हे पन्नास इकडे आहे, हे प्लसचे दहा इकडे मायनसला जातात. म्हणजे तीन एक्स मधून दोन एक्स गेले, आपल्याला एक एक्स आहे बरोबर काय, किती उत्तर येणार, एक्सची किंमत दहा. मग आपण एक्सची किंमत इथं ठेवून टाकू. हे कोणाचं माप किती आहे, दोन एक्स अधिक पन्नास, तर दोन एक्स अधिक पन्नास बरोबर आपल्याला काढायचं. दोनच्या जागी दोन ठेवले, हे एकशे किंमत आलेली आहे आपल्याला चाळीस, ती चाळीस ठेवली, पन्नासच्या जागी पन्नास ठेवले, हे झाले एक ऐंशी अधिक पन्नास, ऐंशी अधिक पन्नास आपल्याला एकशे तीस अंश माप येईल. हे एकशे तीस अंश माप जे आलेलं आहे ते आपल्याला ह्या कोणाचं इथलच्या कोणाचं माप आलेलं आहे. आता जर आपण पाहिलं, ह्या दोन अंतरकोन आहेत, ह्या समांतर रेषा आहेत आणि हे अंतरकोन आहेत, तर अंतरकोनाचे जे माप राहते ते एकशे ऐंशी राहते. ठीक आहे, ते एकूण एकाला पूरक असतात, सप्लिमेंटरी असतात म्हणतो त्याला आपण. ठीक आहे, सप्लिमेंटरी हे असतात आणि ह्या दोघांचं माप हे किती राहते एकशे ऐंशी. ह्या समांतर रेषा असला तरच हे एकशे ऐंशी राहते. मग आपण काय करायचं, जसं की इथं दिलेलं आहे, हे एकशे तीस आलेलं आहे, हे काढायचं म्हणजे ए अधिक एकशे तीस बरोबर एकशे ऐंशी अंश दिलेला आहे. हे प्लसचं इकडे जाऊन मायनस करूत आपण, एकशे ऐंशी मधून एकशे तीस वजा करू, ए बरोबर आपल्याला उत्तर येईल पन्नास. ठीक आहे, व्यवस्थित मी घेतोय, काही समजलं नाही तर लगेच सांगा, जेणेकरून आपण थोडं स्लो समजून घेऊ. प्रॅक्टिस तुम्हाला तिथं फास्ट उत्तर करायचे आहेत, पण आपण सॉल्व करताना थोडं स्लोच पाहणार आहोत. चला, हा पेपर दोनचा दोनचा पेपर आहे गणिताचा. चला, एका व्यक् गणिताचा विभाग घेतोय फक्त आपण. ठीक आहे, पेपर दोनचा फक्त गणिताचा घेतोय, सर्व नाही घेतोय. चला, एका व्यक्तीने एका व्यव व्यवसायात काही रक्कम गुंतवली, त्यात त्याला वीस टक्के नफा झाला. त्यानंतर त्याने नफ्याचा संपूर्ण रक्कम दुसऱ्या व्यवहारात गुंतवली, यात त्याला वीस टक्के तोटा झाला. तर त्याला संपूर्ण व्यवहारात एकूण किती टक्के नफा की तोटा झाला ते आपल्याला काढायचं आहे. पहा, हे प्रश्न व्यवस्थित दिसतोय का तुम्हाला? हा, ठीक आहे. आता मी याचं उत्तर पहा, हा प्रश्न आहे, आता याचं उत्तर मी करून तुम्हाला दाखवणार आहे. ठीक आहे, एका व्यवहारात किती झालेला आहे, पहिला काय झालेला आहे, नफा झालेला आहे. तर आपण समजायचं त्याने शंभर रुपये गुंतवले होते. ठीक आहे, किती रुपये गुंतवले ते शंभर रुपयेच गुंतवले होते, किंवा शंभर हजार गुंतवले होते, किंवा शंभर लाख गुंतवले होते. तर शंभर गुंतवले होते, त्याला वीस टक्के नफा झाला. मग त्याची रक्कम किती असणार, शंभर अधिक वीस म्हणजे त्याची रक्कम असणार एकशे वीस. त्याला वर्षाअखेरी त्याला त्या बिझनेसमध्ये नफा झालेला, म्हणजे त्या नफ्यासह त्याची रक्कम किती झाली ती एकशे वीस. मग त्याने काय केलं, नंतर त्याने नफ्यासहित संपूर्ण रक्कम दुसऱ्या व्यवहारात गुंतवली आणि त्याला काय झाला, वीस टक्के तोटा झाला. मग तोटा जो आहे वीस टक्के, त्याचा तोटा बरोबर एकशे वीस, याचे वीस टक्के काढायचे. पहिले ह्या शंभराचे वीस टक्के काढले होते, तर एकशे वीसचे वीस टक्के काढायचे.
एक शून्य गेला, एक शून्य, अजून एक गेला, अजून एक गेला, बारा गुणिले दोन म्हणजे त्याला तोटा झाला चोवीस. मग आता त्याची रक्कम किती राहिलेली आहे, त्याच्या जो एकशे वीस पैकी चोवीस आपल्याला वजा करायचे, एकशे वीस पैकी चोवीस वजा केले, ठीक आहे, तर त्याची आता रक्कम राहिलेली आहे शहाण्णव. म्हणजे पहिले त्याची शंभर रुपये होती, शंभर रुपयाचे शहाण्णवच रुपये राहिलेले आहेत. एकदा नफा झाला वीस टक्के, एकदा तोटा झाला वीस टक्के, तर त्याचे काय झालेले आहे, शहाण्णव रुपये राहिलेले आहेत. तर शहाण्णव रुपये म्हणजे त्याचे चार टक्के त्याचा नुकसान झालेलं आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक याचा तीन आहे. पुढचा प्रश्न घेऊत आपण. दहा, बारा, सोळा, अठरा या संख्यांनी एका संख्येला भागल्या असता सात उरते, अशी लहानात लहान चार अंकी संख्या आपल्याला काढायची. आता इथे लहानात लहान संख्या काढताना तुम्ही काय करा, याला डायरेक्ट भागाकारच द्या प्रत्येकाला. ठीक आहे, जर सात प्रत्येक वेळेस उरत असेल तर ठीक आहे, नसलं तर मग काय होईल, दुसरा पर्याय घ्या, मग दुसऱ्यामध्ये नाही झालं तर तिसरा घ्या, तिसऱ्यामध्ये नाही झालं तर चौथा घ्या. ह्या पद्धतीने केलं तर तुम्हाला टाइम पण वाचतं, पण तुम्हाला जर लसावी मसावी येत असेल तर त्या पद्धतीनं पण करू शकता तुम्ही. आता आपल्याला काय करायचं, आपल्याला इथे लहानात लहान चार अंकी संख्या विचारलेली आहे. ठीक आहे, तर मग या याचा लस लसावी काढण्यासाठी याचे अवयव काढूत आपण, म्हणजे आपल्याला जेणेकरून लवकर येईल. आता एखाद्याला काय होते सगळे हे करून पण येतं, ठीक आहे, ते मी सजेस्ट नाही करत, म्हणून तो एक एकच करा, हरकत नाही, फटाफट होऊन जातात सगळे. ठीक आहे, परीक्षेमध्ये काही जणाला वाटते की टाइम नाही पुरणार, काही नाही हरकत. तुम्हाला जर हे काही मोठ्या संख्या नाही तर आपण याचे अवयव सहजपणे पाडू शकतो. अवयव येणं फार आवश्यक आहे सगळ्याला. <clears throat> पुढचं आहे अठराचे अवयव पाडले, दोन नऊ तीन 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 सॉरी एक. मग यांचे अवयव जर पाडले आपण तर डायरेक्टच तुम्ही इथं लिहू शकता, जर तुम्हाला माहीत असेल हे दोन गुणिले पाच आहे की नाही, हे करायची गरज पण नाही, डायरेक्टच तुम्ही असे अवयव लिहू शकता. ठीक आहे, एखाद्याला डायरेक्टच येतात कारण सोप्या छोट्या छोट्या संख्या आहेत तिथे. आणि अठराचे अवयव मी इथलचेच अवयव लिहून काढतोय, पण जर डायरेक्ट येत असेल एखाद्याला, कारण छोटे आहे तर याला दोन भागितलं नऊ येतात, नऊ म्हणजे तीन, तीन त्रिक नऊ. आता <clears throat> इथे दोन, इथे दोन, इथे दोन, इथे दोन आहे. लसावी काढायची, एल सी एम म्हणतो आपण त्याला, लसावी. ठीक आहे, या सगळ्या दोन पैकी फक्त एकच दोन घ्यायचा. ठीक आहे, आता इथं पण दोन आहे, इथं पण दोन आहे, ह्या दोन पैकी एकच दोन घ्यायचा. ठीक आहे, इथं तीन आहे, इथं तीन आहे, या दोन तीन पैकी एकच तीन घ्यायचा. आता कुठेही सामायिक अवयव उरलेला नाही आपल्याकडे, मग उरलेल्या जे अंक आहे ते सगळे लिहून घ्यायचे. हे दोन गुणिले दोन गुणिले तीन गुणिले पाच. आता या सर्वांचा गुणाकार करून टाकायचा. काय करायचा गुणाकार, चार, चार त्रिक बारा, बारा दोन्ही चोवीस, चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस त्रिक अठ्ठेचाळीस गुणिले तीन, इथं <clears throat> चोवीस चोवीस आठशाले दोन, बारा आणि दोन चौदा, चोवीस येतील. हे एकशे चौवेचाळीस गुणिले पाच, चार पंचे वीस, हातचाले दोन, वीस आणि दोन बावीस, हातचाले दोन, पाच आणि दोन सात. ठीक आहे. मग आपल्याला चार अंकी संख्या विचारली ना, ही तर किती अंकी आहे आपल्याला तीनच अंकी आहे. मग याला दोन न जर गुणाकार केला तुम्ही, याला दोन न गुणाकार केला तर किती येते, चौदाशे चाळीस येते. आता आपल्याला प्रत्येक वेळेस किती उर राहिले ते तर सात उर राहिले. तर मग याच्यामध्ये आपल्याला काय करायचे, सात मिळवायचे. ठीक आहे, आपल्याला चौदाशे सत्तेचाळीस उत्तर येऊन जाईल. ठीक आहे, ही लहानात लहान संख्या आहे. ठीक आहे, मोठ्यात मोठी म्हणलं तर ते वेगळ्या पद्धतीने आहे. लहानात लहानच विचारतील तुम्हाला प्रत्येक वेळेस, त्याच्यामुळे इथं पर्याय क्रमांक एक आहे उत्तर. पुढचा प्रश्न आपल्याला दिलेला आहे, त्रिकोण एक्स वाय झेड मध्ये एक्स वाय पंचवीस मीटर आहे, एक्स झेड दिलेला आहे आणि वाय झेड दिलेला आहे. तर एक एक्स टी ही मध्यिका आहे आणि एक्स वाय टीचं क्षेत्रफळ काढायचं, एक्स वाय आणि टी म्हणजे याचं क्षेत्रफळ काढायचं आपल्याला. ठीक आहे, ही मध्यिका आहे, त्याच्यामुळे हे अंतर काय झालेलं आहे, एक तर तुम्ही काय करायचं पायथागोरसनुसार ही काढू शकता तुम्ही. ठीक आहे, ठीक आहे, पायथागोरसनुसार ही बाजू काढा. ठीक आहे, नाही तर सेमी पेरीमीटरनुसार काढा. इथे मी सेमी पेरीमीटरनुसार काढणार आहे, मी पूर्ण त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढणार आहे आणि मग मी त्याला दोन न भागाकार देणार आहे. आता तुम्हाला सेमी पेरीमीटरनुसार त्रिकोणाचे क्षेत्रफळाचं सूत्र माहिती पाहिजे. आता सेमी पेरीमीटर म्हणजे काय, पहिले आपल्याला पेरीमीटर म्हणजे काय माहिती आहे. पेरीमीटर म्हणजे तिन्ही बाजूची बेरीज, सेमी म्हणजे त्याला दोन न भागायचं. ठीक आहे, मग इथं तीन बाजू कोणत्या कोणत्या दिलेल्या आहेत, एक पंचवीस दिलेली आहे, एक सव्वीस दिलेली आहे आणि एक सतरा दिलेली आहे. ह्या तिघांची बेरीज करून दोन न भागायचं, काही अवघड नसतं. ठीक आहे, अतिशय सोपा असा भाग आहे हा. ठीक आहे, ह्या दोघांचं तिघांची बेरीज केली एकावन्न, एकावन्न मध्ये सतरा मिळवले तर चौतीस, अडुसष्ट होतात, अडुसष्ट भागिले दोन उत्तर येते चौतीस. ठीक आहे, आता उत्तर जे आलेलं आहे चौतीस, हे झालेले आहे सेमी पेरीमीटर. आता काय करायचं, हे सेमी आपल्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढायचे आहेत ना, या त्रिकोणाचे क्षेत्रफळ पूर्ण त्रिकोणाचे काढवता. हे पूर्ण झाल्याच्या नंतर आपल्याला फक्त अर्ध्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ विचारलं, म्हणून आपण त्याला काय करू ता दोन भागाकार देऊ. नाहीतर तुम्ही दुसरं पण करू शकता. पायथागोरसनुसार तुम्ही ही बाजू दिली, ही बाजू दिली, ही पंचवीस बाजू आहे, ही आठ पॉईंट पाच आहे. आणि तुम्ही काय करू शकता, पायथागोरसनुसार दोन पद्धतीने याला सॉल्व्ह करू शकता. ठीक आहे, मला हे सोपं वाटतं, ज्याला प्रॅक्टिस आहे ते करू शकते. बघा इथे चौतीस लिहायचे, जे सेमी पेरीमीटर आलं. त्याच्यानंतर चौतीसमधून आपल्याला पंचवीस वजा करायचे, चौतीसमधून आपल्याला सव्वीस वजा करायचे आणि चौतीसमधून आपल्याला सतरा वजा करायचे. हे जर मोठं वाटत असेल तर मी जसं सांगितलं तुम्हाला, ही बाजू आपल्याला आठ पॉईंट पाच घ्या, ही कर्णाची बाजू दिलेली आहे, ही बाजू येते. मग आपल्याला त्रिकोणाचे क्षेत्रफळ पाया गुणिले एक छेद दोन पाया गुणिले उंचीनुसार तुम्हाला उत्तर काढता येईल. चल, हे चौतीस गुणिले ह्या दोघांची वजाबाकी केली तर नऊ येते, गुणिले ह्या दोघांचा वजाबाकी केली तर आठ येते, गुणिले ह्या दोघांची वजाबाकी केली तर उत्तर सतरा येते. आता काय करायचं, याचं याला वर्गमुळातून काढायचं. तर मी याला काय करतो, याचे अवयव काढतो. याचे अवयव सतरा गुणिले दोन, याचे अवयव तीन गुणिले तीन, याचे अवयव दोन गुणिले दोन गुणिले दोन आणि हे सतरा. आता जर वर्ग याला वर्गमुळाच्या बाहेर काढायचं तर इथे एक सतरा आहे आणि इथे एक सतरा आहे, त्या सतरापैकी एकच जोडी घ्यायची, एकच घ्यायचा सतरा. इथं दोन आहे, इथं दोन आहे, त्याच्यापैकी एकच दोन घ्यायचे. हे तीन दोन तीन पैकी एकच तीन घ्यायचे आणि याच्यापैकी दोनच एकदाच दोन घ्यायचे. आता सगळ्यांचा गुणाकार करायचा, सतरा दोन्ही चौतीस, सतरा चौतीस चौतीस गुणिले तीन, हे काम करता हे झाले आठ, सहा, साई दोन्ही बारा, बारा गुणिले सतरा करू, सतरा गुणिले बारा चौतीस आणि हे सतरा, हे चार शून्य दोन, दोनशे चार आलेलं आहे. दोनशे चार हे काय आलेलं आहे आपल्याला ह्या सगळ्याचं क्षेत्रफळ चुकते का कुठं नाही, दोनशे चार, दोनशे चार हे पूर्ण याचं क्षेत्रफळ दिलं आपल्याला. हे पूर्ण फक्त अर्ध्या याचं पाहिजे, काय पाहिजे, फक्त अर्ध्या याचं. मग याला दोन न भागायचं, दोनशे चार भागिले दोन, उत्तर येते आपल्याला एकशे दोन. एकशे दोन हे उत्तर आपल्याला पर्याय क्रमांक चार मध्ये दिलेलं आहे. ठीक आहे, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. आता इथे आपल्याला काय सांगितलं, पहा हा अभ्यास जर असेल ना त्याचं उत्तर तुम्हाला दहा सेकंदात भेटेल. ठीक आहे, थोडा वेळ लागला तर चालेल, थोडंसं हळू मी समजवून सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करेल. ठीक आहे, कारण असे प्रश्न पेपर दोन मध्ये येण्याची शक्यता दाट असते. पहा आता कोणत्या पहा पाचच्या डोक्यावर किती पण असू द्या तो शेवटी पाचच येतो. ठीक आहे, पाचच्या डोक्यावर हा प्रश्न असा आहे, एकक स्थानी आपल्याला विचारला, एकक स्थानचा अंक किती.
तीनशे पंचवीस आणि इथं आठ आहे. आता तुम्ही शेवटी जर पाच असेल त्याचा वर्ग करा, घन करा, त्याचा तिसरा घात करा, चौथा घात करा, पाचवा घात करा, सातवा घात करा, आठवा घात. आता तुम्हाला नेहमी इथं शेवटी पाचच येतील. मग शेवटचा अंक आपल्याला घ्यायचा राहते, शेवटचा अंक इथं पाच. आता हा एक आहे आणि याचा जर पाहिला तुम्ही, आता मी दुसरं घेतो एक दोन पाच एक आणि हा शेवटचा आहे सहाशे तीसच्या डोक्यावर आठ आहेत आणि इथं पण आठ आहे. ठीक आहे. आता एकच्या डोक्यावर कधी पण पहा, एक ना कितीला पण गुणा, शेवटी तुम्हाला एकच भेटणार. ठीक आहे. वेगळा दुसरा प्रश्न असला तर मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलं असतं. आता हे शेवटी कधी पण याच्या डोक्यावर किती पण असू द्या, आठ असू द्या, नऊ असू द्या, दहा असू द्या, हे शेवटी जो एक अंक आहे तो नेहमी स्थिरच राहणार आहे. ठीक आहे. आपल्याला शेवटचा अंकच पाहिजे आणि शेवटी शून्य असेल तर नंतर कितीनं पण गुणाकार करा, शेवटी शून्यच येणार आहे. कारण इथं एक न एकलाच गुणावं लागेल, इथं पाच न पाचलाच गुणावं लागेल, किती किती वेळ जरी घेतला तर, आणि इथं शून्य न शून्यलाच गुणावं लागेल, शेवटी शून्यच येणार. आणि एकक स्थानचा अंक जर पाहिला पाच आणि एक किती येणार आपल्याला, सहा उत्तर येणार. मग याचं इथं पर्याय क्रमांक तीन मध्ये उत्तर आहे सहा उत्तर. ठीक आहे. चला पुढचा प्रश्न जर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाका. ठीक आहे. फारच कमी विद्यार्थी पेपर दोन साठी, मला वाटतं की खूप कमी विद्यार्थी देणार आहेत पेपर दोन. लाईव्ह खूप कमी विद्यार्थी संख्या आहे. चला पुढचा प्रश्न मी थोड्या वेळातच करणार आहे. प्रश्न क्रमांक शहाण्णव, शहाण्णव नंबरचा प्रश्न मी एका दोन एका मिनिटातच करणार आहे. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये करून टाकायचं आहे.
चला, कुणालाही उत्तर आले नाही, मीच करून सांगतो तुम्हाला. <clears throat> दोन भावांच्या वयाची बेरीज चाळीस वर्ष आहे, त्याच्यातील फरक किती आहे? दोन वर्षाचा आहे. जर तर मोठ्या भावाचे पाच वर्षापूर्वीचे वय आपल्याला सांगितलं. आता इथं जर पाहिलं तुम्ही, ठीक आहे, दोन भावाचे वय किती आहे? चाळीस वर्ष, आणि त्याच्यात दोघातल्या वयाची फरक किती आहे? दोन वर्षाचा. ठीक आहे, म्हणजे जर आपण <clears throat> एकाचं वय एक्स पकडलं तर समजा मोठ्याचं वय लहानाचं वय एक्स पकडलं तर मोठ्याचं वय किती येणार? एक्स अधिक दोन येणार. ठीक आहे, तर इथं आपल्याला जर पाहिलं ह्या दोघांच्या वयाची बेरीज किती येणार? एक्स अधिक एक्स अधिक दोन बरोबर चाळीस आहे, है की नाही? दोघांच्या वयाची बेरीज किती आहे? चाळीस. चाळीस वर्ष आपल्याला सांगितलेली आहे इथं. त्याच्यानंतर आता हे एक्स आणि एक्स दोन एक्स झाले, दोन एक्स बरोबर हे चाळीस मधून हे प्लसचे तिकडे मायनस झाले, दोन एक्स बरोबर आपल्याला उत्तर किती आलं? अडतीस. मग एक्स बरोबर काय येणार? हे अडतीस भागिले दोन म्हणजेच एक्स बरोबर एकोणीस आले. आता एकोणीस हे लहान्या भावाचं वय आहे आणि मोठ्या भावाचं काय येणार? एक्स अधिक दोन. एक्स अधिक दोन म्हणजे एक्स अधिक दोन म्हणलं तर आपल्याला काय येणार? एकोणवीस अधिक दोन म्हणजे मोठ्या भावाचं वय एकवीस आलं. आता इथं काय विचारलं आपण पहा, मोठ्या भावाचे आपल्याला मोठ्या भावाचे पाच वर्षापूर्वीचे वय विचारले. मोठ्या भावाचं वय हे एकवीस वर्ष आजचं, आणि हे कधीचं वय आहे? दोन भावाचे, हा एकवीस वर्ष, पाच वर्षाआधी म्हणजे पाच वर्ष वजा करावं लागतील त्याच्यातून, म्हणजे पाच वर्ष आधी मोठ्या भावाचं वय असणार सोळा वर्ष. तिथं सोळा वर्ष आपल्याला पर्याय क्रमांक एक मध्ये उत्तर भेटून जाईल. ठीक आहे, अतिशय म्हणजे थोडासा थोडं तुम्ही प्रॅक्टिस केलेली असेल, गणित चांगलं असेल तर तुम्हाला याचे उत्तर सहज भेटून जातं. चला, इथं काय सांगितलं, खालील आकृतीत त्यांना दिलेली आहे, पीचं माप दिलेलं आहे, क्यूचं दिलेलं आहे, आरचं दिलेलं आहे आणि पी आर एसचं माप विचारलं आपल्याला, पी आर एस. तर आपल्याला याच्यावरून काय करता येते, तीन मापं दिलेले आहेत. आपण पहिले एक्सची किंमत काढून घेऊ. ठीक आहे, आपण काय करतो, एक्सची किंमत काढून घेऊ. आणि आपल्याला माहिती आहे त्रिकोणाच्या तिन्ही कोणाच्या मापाची बेरीज किती राहते? एकशे ऐंशी. त्रिकोणाच्या तिन्ही कोणाच्या मापाची बेरीज एकशे ऐंशी राहते. म्हणून आपण इथं जर पाच एक्स वजा एकोणवीस अधिक तीन एक्स अधिक पंचेचाळीस आणि तीन एक्स बरोबर हे तीन एक्सच आहे बरोबर, ह्या तिन्ही कोणाच्या मापाची बेरीज, हा एक कोन झाला, हा दुसरा आणि हा तिसरा, ह्या तिन्ही कोणाच्या मापाची बेरीज एकशे ऐंशी झालेली आहे. आपण काय करू आता, हे पाच एक्स तीन एक्स आठ एक्स, आठ आणि तीन किती झाले अकरा एक्स, अकरा एक्स बरोबर एकशे ऐंशी. इथे जे अधिकचे आहेत ते इकडे जाऊ, हे इकडे मायनसचे आहेत ते अधिक होतील इकडे, आणि जे अधिकचे आहेत ते इथे जाऊन वजा होतील. <clears throat> एकच मिनिट विद्यार्थी मित्रांनो. तर हे वजा केले एकशे एकसष्ट येतात. एकशे एकसष्टमध्ये आपण पण सॉरी या दोघांची बेरीज करायची. एकशे ऐंशीमध्ये एकोणवीस अधिक करायचे, एकशे नव्याण्णव आले, त्याच्यातून पंचेचाळीस वजा केले. जर मी पंचेचाळीस वजा केले तर आपल्याला उत्तर किती येणार? चार पाच एक, एकशे चोपन्न उत्तर आले. म्हणजे अकरा एक्स बरोबर आपल्याला आलेलं आहे एकशे चोपन्न. मग एक्स बरोबर काय येणार? एकशे चोपन्न भागिले अकरा, अकरा एक अकरा, अकरी चार चौवेचाळीस, म्हणजे एक्स बरोबर आलं आपला चौदा उत्तर आलं. आता जर आपण इथलचं पाहिलं, आपल्याला कोण पाहिजे? पी आर एस, म्हणजे हा इकडचा कोन पाहिजे आपल्याला, इकडचा कोन पाहिजे. ठीक आहे, पण मग आपण पहिले आरचा कोन काढू. म्हणजे एक रेषीय कोन आहे, मग आरचा आल्यावर इकडचं बाजूचं पण आपल्याला माप भेटून जाईल. म्हणजे आरचं किती आहे? आर बरोबर तीन एक्स आहे. तीन एक्स म्हणजेच आपल्याला तीन गुणिले तीन गुणिले चौदा करावं लागेल. तीन गुणिले चौदा, चौदा त्रिका बेचाळीस, हे आलेलं आपल्याला कशाचं माप? आरचं माप आलं. मग इकडचं माप किती येणार आहे? ठीक आहे, इक-, इकडच्या कोनाचं माप. मग आपण एकशे ऐंशी मधून जर हे किती बेचाळीस आलेले वजा केले तर आपल्याला हा अँगल भेटेल पी आर एस. ठीक आहे, तुमचं गणित व्यवस्थित असेल कारण तुम्ही गणित भाग निवडलेला आहे, त्याच्यामुळे मी थोडं फास्टमध्ये जरी सांगितलं तर मला वाटतं की तुम्हाला समजून जाईल. दहामधून दोन गेले आठ राहिले, सातमधून चार गेले तीन आणि हा एकला एक, एकशे अडतीस उत्तर आलेलं आहे. एकशे अडतीस हे पर्याय क्रमांक तीन मध्ये उत्तर आपल्याला भेटून जाईल. चला, फार कमी विद्यार्थी मला वाटतंय की पाठ भाग दोन देत आहेत, त्याच्यामुळं आपण मी ज्याच्यातले जास्त प्रश्न करणार नाहीत, एकशे पाच पर्यंतच आज करणार आहे. उद्या जर लाईव्ह आले जास्त मुलं तर अजून आपण पुढचे भागाचे प्रश्न नक्कीच करू. हा, जर जास्त विद्यार्थी आत्ता आले तर मी आत्ता हे सर्वला सर्व प्रश्न करण्याचा प्रयत्न करेल. विद्यार्थी संख्या जर लाईव्ह जास्त असतील तर जास्तीत जास्त आपल्या फ्रेंड सर्कलला सांगा लाईव्ह यायला. तर लाईव्ह जर विद्यार्थी जास्त असतील तर मी कंटिन्यू करेल जास्तीत जास्त प्रश्न, नाही तर आज आपण पंधरा घेऊ, उद्या पंधरा घेऊ आपण. ठीक आहे. आता इथं आपल्याला हे सोडवायचं आहे, हे की नाही? बरोबर, ए ची किंमत, बी ची किंमत आणि सी ची किंमत आहे की नाही, हे दिलेलं आहे त्यांनी. तर ए बी सी ची किंमत काढायची आपल्याला. तर हे आपल्याला का कसं करावं लागेल? एकच मिनिट थांबा याला थोडं.
आपण काय करू त्याला, <clears throat> इथं या दोघांचा लसावी घेऊत आपण. तर याचा आपण छेद सहा करायचा वर्गमुळात, त्याचा पण छेद सहा करायचा, याचा तर ऑलरेडी आहे. तर आपण काय करू, सगळ्याला वर्गमुळात सहा न गुणाकार करू, सगळ्यालाच प्रत्येक पदाला आपण वर्गमुळात सहा न गुणाकार करू. ठीक आहे, प्रत्येक पदास याचा छेद सहा करण्यासाठी आपण सगळ्याला सहा न गुणू आणि याला किती न सगळ्याला सहा छेद आपल्याला समान करायचा आहे, जेणेकरून आपल्याला काय होते हे कट कट होऊन जाते. तर छेद तिथे इथे आपल्याला काय करावं लागेल, एक छेद वर्गमुळात तीनला आपण इथं वर्गमुळात दोन गुणिले वर्गमुळात दोन न याला गुणवता. ठीक आहे, दोन्ही संख्याला याला काय करू आपण, एक छेद वर्गमुळात दोन आहे तर इथं वर्गमुळात तीन गुणिले वर्गमुळात तीन न गुणाकार करू. ठीक आहे, फक्त एवढाच भागाला आपण चेंज करायला. इथं वर्ग एक छेद वर्गमुळात सहा ऑलरेडी आहे आणि बाकीच्या गोष्टी हे इथं ऑलरेडी आहे. ठीक आहे, तर आपल्याला एबीसीच्या किमती भेटून जातील, आहे की नाही. तर इथं <clears throat> याचं उत्तर आलं वर्गमुळात दोन, ठीक आहे, वजा वर्गमुळात पहा हे छेद वर्गमुळात सहा झाले. ठीक आहे, याचं उत्तर आता मला पण हे पाहूत आपण करून काय होते काय नाही. हे वर्गमुळात सहा झाले इथे आणि इथं अधिक आहे, हे फक्त एवढाच भाग करतोय मी पहिले, एक छेद वर्गमुळात सहा. आता छेद समान झालेला आहे तर आता आपण अंशाची बेरीज करू शकतो. बेरीज करायला पण आता हे सगळे वर्गमुळातले संख्या आहेत. हा ठीक आहे, हा प्रश्न थोडासा आपण बाजूला ठेवू, याच्यावर आधार याचा मी उद्या उत्तर करून आणण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे, हा मला आता थोडंसं बेसिक याचे पाहावं लागतील. ठीक आहे, पुढचा प्रश्न करू आपण, वेळ वाया घालण्यात काय अर्थ नाही आहे. ठीक आहे, एक टेक्निक्स राहते याच्यात, टेक्निक जर आली तर उत्तर ॲटोमॅटिकली होऊन जातं, असं राहतं ॲक्च्युली. टेक्निक माहिती पाहिजे आपल्याला, टेक्निक आलं की उत्तर ॲटोमॅटिकली येऊन जातं. मला वाटतं याचं उत्तर हे अकरा आहे. ठीक आहे, वर्गमुळातून काढल्यावर हे तीन अधिक दोन अधिक सहा हे असं काहीतरी असेल याचं. ठीक आहे, याची किंमत तीन असेल, याची बीची दोन असेल आणि सीची सहा असं काहीतरी येईल तुम्हाला. या तिघांची बेरीज केली तर आपल्याला अकरा येईल. पण हे तरी पण मी हे टेक्निकनं उत्तर करायचं राहते, याचं उत्तर मी पुढच्या क्लासमध्येच तुम्हाला देईल. चला, परा प्रांजलीने तिचा फ्लॅट दलालामार्फत विकला. फ्लॅटची विक्री किंमत पंचवीस लक्ष ठरली आणि या व्यवहारात तिला शेकडा दोन टक्के दलाली द्यावी लागली.
तिला फ्लॅट विकून किती रक्कम मिळाली? पहा, विकताना विकला जर आपण पैसा आपल्याला जेव्हा भेटतो तेव्हा आपल्याला दलालीची रक्कम मायनस करून येते. ठीक आहे, म्हणजे आपल्याला पंचवीस लक्ष म्हणजे पंचवीस लाख रुपयाला तिनं दलालामार्फत प्लॉट विकलेला आहे, म्हणजे पंचवीस लाखाला प्लॉट विकला, पण तिला दोन टक्के दलाली द्यावं लागेल. म्हणजे पहिले आपल्याला दोन टक्के याची काढायची रक्कम. अतिशय सोपा आहे हा, तर फार अतिशय सोपा असा प्रश्नाचं उत्तर होता. म्हणजे हे पंचवीस हजार गुणिले दोन येणार, पंचवीस हजार गुणिले दोन म्हणजे पन्नास हजार आले. म्हणजे तिने पंचवीस लाखाचा जर प्लॉट विकला तर तिला पन्नास हजार रुपये तिला द्यावं लागले. मग तिच्या हातात किती येणार? ठीक आहे, दलाली द्यावं लागेल विक्री करताना, आणि खरेदी करताना पण द्यावं लागते, विक्री करताना पण द्यावं लागते. पण खरेदी करताना आपण अधिक करतो, विक्री करताना वजा करतो, एवढं लक्षात ठेवा. ठीक आहे, तर मग पंचवीस लाख मधून पन्नास हजार गेले, मग आपलं उत्तर येते चोवीस लाख पन्नास हजार. ठीक आहे, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, उत्तर आहे चोवीस लाख पन्नास हजार. आणि जो खरेदी करणाऱ्याला कितीला पडणार आहे? पंचवीस लाख अधिक पन्नास लाख पन्नास हजार. मग त्याला जे खरेदी करायला त्याला पंचवीस लाख पन्नास हजारला पडला असेल, आणि जो विक्री करायला त्याला चोवीस लाख पन्नास हजारात मिळते. आणि याच्यातला जो दोघांचे पन्नास पन्नास हजार तो आपला दलाल ज्या जो खरेदी विक्रीमधला मध्यस्थी असतो त्या व्यक्तीला आपल्याला द्यावं लागतात. ठीक आहे, ए या व्यक्तीने एक पुस्तक हा प्रश्न एका मिनिटाच्या अंतरावर करतो. जर उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाकायचं, उत्तर करायचं आहे आणि कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे जर येत असेल तर.